तालुक्यात जिल्हा पंचायत कॉन्स्टिट्युअी ही चार आसात दोन साधारण ते आपल्या मांद्रे मतदारसंघात पडतात आणि दोन ही पेडणे मतदारसंघात पडतात आणि अशा वेळ ज्यांना पेडणे डेमोक्रेटीक फ्रंटान त्यांना डिक्लेअर केले की आम्ही लढतले निवडणूक जिल्हा पंचायत म्हणून सो त्यांच्याकडे त्यां दोघांचे कन्व्हिनर त्यांचेकडे गाठ घेऊन त्यांची भेट घेऊन यांच्याकडे विषय घेतला की आम्ही एकत्र जर येले आणि जसं आम्ही एक रिजनल पार्टी एक रिजनलिस्टिक सगळे आमचे जे इश्यूज असतात हे घेऊन जे येतात एक विनंती केली की त्यांच्याने एक आमच्या बरोबर समेट करून हे निवडणुकीत सामोरे वेचे म्हणून सो हे प्रस्ताव त्यांच्याकडे दिला हो प्रस्ताव पुढे वाचू शकता कारण जरी आज जरी वातावरण दिसले ना जिल्हा पंचायत निवडणुकीचे जे कसे असतं की एखादं प्रीत त्याची तयारी करा ह्या सदीत बरं असतात आणि आम्ही खुपशे निवडणुकीचे अनुभव घेतले की शेवटच्या टप्प्यात येल्यानंतर जर केल्याप्रमाणे सगळे मेस जातात किश जातात इच्छुक उमेदवारी वाढलेले असतात आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची मनधरणी करत कर हे कठीण जातं आणि त्यानंतर आज आम्ही असं ठरवलं की आम्ही एकत्र येऊन आमचे विचार प्रसारमाध्यमांसून मांडचे म्हणून आणि त्या कारणच जेव्हा पेडणे डेमोक्रेटीक फ्रंटा उल मारलो की समविचारी जे विरोधी पक्षांचे आसात अन्य आणि एखाद्या खेळ ऑर्गनायझेशन असतात त्यांच्यानी एकत्र येऊन आमच्या बरोबर सहभाग घेतला जातात ते पहिले आहे ठरले की आय विल बी द फर्स्ट पर्सन टू मिड पेंड डेमोक्रेटिक फ्रंट चळवळ टी शेवटी आणि जसे आता प्रश्न येलो की एखाद्या समजा थंसल्या सत्ताधाऱ्यातल्या इच्छुक जर तिकीट ना मे आणि हंगा आम्ही कसे एक मुवमेंट कसं घेऊन गेला एक क्लीन आणि नीट एक ह प्रशासन जाय सगळ्यात गोष्टीं राजकारण कर अशातली काय गोष्ट ना आणि ताका लागून अशे, अशे अनेक हांगासर आमच्या पेडणे तालुक्यांत व्यक्तिमत्व असतात ज्यांना आम्ही जिल्हा पंचायतीच्या निवडणुकेनसून आमी आम्ही प्लॅटफॉर्म घेऊ शकतात बरोबर एक झेडपी असता सो झेडपी एक मेंबर कितें करू शकता त्याच्याकडे पावर्स आसता लागून लोकलांक लागून तो कसं पुढे सरू शकता सो आमका जन्ना आमी या आमी जे आम्ही हे सगळे गोष्टी पाहणी केली जे आमचे चार पंच आता चारू जे झेडपी कॅन्डिडेट असतात ते मे बी आपल्यापर्यंत ते आपल्या पुरती जे काम बरे करतात पण आमका एक्सपेक्टेशन चढ असतं सो ते एक्सपेक्टेशन जर चढ करतो वाढयतले एक, आमका एक स्वतःहून पुढाकार घेवचे पडटले आणि आमका एक झेडपी जो असं उमेदवार असतो जो निवडून येल्याबरोबर लोकांची जी कामं असा जो झेडपी जो कितें फंड येता जे पीच्या मार्फत कामां करू शकता ते एक आमकां एक जाय दाखवले आमच्या पेडणेच्या जनतेक सो त्या आमी एक पुढाकार घेतला पहिले जे इलेक्शन जे असं आम्ही विधानसभेचे भाश्य करूंक भाष्य आमचे मेन आणि टार्गेट जो असा तो एक झेडपी इलेक्शन सो आयज जे दिपक बाबान सांगला ते पद्दतीन गोवा फॉरवर्ड इज रेडी आणि आमकां सपोर्ट करता आम्ही दोन्ही म्हणून दोन्ही आमचं पेंडेंट डेमोक्रेटीक मुवमेंट तसेच गोवा फॉरवर्ड दोगांनी दोघांनी एकीकडे राहून आम्ही हे ही जी so, आसा असा पी इलेक्शन ही लडोवची सो आता पॉलिटिकल जे लिडरूय असा जे माजी सरपंच झाले आहेत पॉलिटिक्स दहा दादा पंधरा वर्सां मोर दॅन म्हणजे एक्सपिरियन्स होल्डर सुद्धा एप्रोच झाले आसा पण आम्ही त्याचे ह्या स्टेजीचेर डिसायड करू शकना आमकां कॅन्डिडेट असो जाय की लोकमत असू त्याच्यावर लोकांनी ते, लोक ते प्रिफर करतात आणि आम्ही स्वतःहून लोकांकडे विचारपूस करतले सो त्या पद्धतीने हाडलो तशें ना तसे ताचेर सामकी स्टडी करूनच आम्ही कॅन्डिडेट घालतले क्रायटेरिया असतात सिलेक्शन कसे करतले सिलेक्शन तेच म्हणतात सुरुवातीक सांगना जो कॅन्डिडेट असतो पहिला प्रामुख्यान म्हणतात ते लोकांचे तळागळा लोकांचे विषय हा पण ते जाणून घेतलो आणि त्याचे जे समस्या आहात लोकांचे प्रश्न मांडपास किंवा सरकार जर अत्याचार करत त्या सरकाराच्या विरोधात उभं राहतो आणि ते काम कसे खेचून असू धमाक सिलेक्शन म्हणजे एकच विषय सांगता वाईंड अप करताना सिलेक्शन बी जे पीच्या सत्तेतल्या जो कोण उमेदवार असतो किंवा बी जे पीक सपोर्ट करणाऱ्या पक्षातला जो कोण उमेदवार असतो त्याला आमचा विरोध असतो आणि त्या कॅन्डिडेटा जो हरवपी आम्हाला दिसतले की बाबा एका लोकांचे पाठबळ म्हणजे भ्रमण केल्या उपरांत कळटा गाव चार चार पंचायतींनी की कि कोणाक कितलो सपोर्ट असा त्यानुसार त्याची हेरणी म्हणजे करून आम्ही तो कॅन्डिडेट उभो करतले तो पण आता दीपक जो पक्ष असा आमचे असा इवन काँग्रेस हे फुळे जातले सो हातून कशें असा की सगळे जर एकठांय येवन जर करतात जाल्यार आमचं एम कितें असा की ही उकुमशाही बंद करा आणि खल्या गोष्टी सेक्रिफायस आमची तयारी असा सो तशीच जो उमेदवार येतो आमी सांगतले पळय तुझी विनेबिलिटी घेवन आणि मुखार वता आमची अशी क्रायटेरिया आसतली म्हणून आता इलेक्शन म्हटल्या उपरांत मतं येतात exactly. एक्झे म्हणजे मंचाचीच म्हणून कितलीशी मतं पेडणे तालुक्यात आसात मंचाची वगैरे कितलीशी मतं पळय पण जेन्ना तुका हांव कॅन्डिडेट देतलं मंच दितलो पक्ष दितलो आता पण मंच आता मंच आता दिपक सो गोवा फॉरवर्ड पार्टी फाल्या काँग्रेसचे नेते असतात हांगासर देवेंद्र प्रभु सर आसा बाबी बाबकार आसा सो ह्या नेत्यांक जर दिसले कलेक्टीव एकठांय बसून करया म्हणून पण हा मंच आणि असं विषय ना आम्ही फक्त हो मुवमेंट स्टार्ट केला ही चळवळ असा जो मुवमेंट असा इट इज नॉट अ पॉलिटिकल पार्टी पी आम्ही काय उलयना आणि एस्ली इलेक्शन हो आईच्या घडये आमचो टार्गेट ना आमचो टार्गेट असा ती येणारी जिल्हा पंचायत निवडणूक आम्ही मुवमेंट स्थापन करतो मागचा उद्देश असलेलो की पेडणे तालुक्यातल्या आमच्या मुवमेंटाच्या माध्यमातल्या चारय जिल्हा पंचायत नि जे उमेदवार जे रिंगणात जाय ते आम्ही उतरतले म्हणून आणि त्याच्या खातीर असे आमचे की चारय आम्हीच हो आमचा संकल्प नसलेला आम्ही अपील केलेले ऑल पार्टीज एक्सेप्ट म्हणतात तशी जी रुलींग पार्टी आता आणि त्याचे सबऑर्डिनेट कलिग्स असा ते सोडून जे पार्टीन ज्यांना दिसता की त्यांच्याणी आमच्या बरोबर येऊन आम्ही जॉयंटली काम करपाचे आणि चारय जी कवपचं उद्देश इतलोच आसा की विद्यमान सरकाराची जी रावी जे एकेकोरपणा -एक जी हुकूमशाही सध्या जी गोय राज्यात चालू असा कोणाक विश्वासान घेवप न प्रकल्प हाडून लादप लोक मागा नसताना प्रकल्प दिवस त्याच्या पलीकडे वचून लोकांचे प्रकल्प करता असताना अन्याय करा रोजगाराच्या निर्मिती म्हणून इवन तुझ्या बिझनेस रिलेटेड म्हणून म्हणजे कसल्याच प्रकारचे म्हणजे सगळे अंधाधुंदीत कारभार असा आणि टोटली जे पॉलिटिकल सध्या जो सीन जो क्रिएट ते तमाम गोंयभरच्यान एक म्हणटा तशी विरोधी लाट ही निर्माण जाता आणि तातूंतल्यान आमचे एक स्वतःचे म्हणटा तसे या चळवळींतल्यान जर जात तातूंतल्यान खंयच्याय पॉलिटिकल पार्टीचो जर आमकां जर बॅकअप मेळटा जाल्यार आम्ही तेजेर थिंक ओवर करतले आणि कितें कॅन्डिडेट दिवप कोण कॅन्डिडेट खंयच्या पार्टीचेर रोवतो कोण कॅन्डिडेट आमच्या मुवमेंटाचेर रोवतो सो हे आम्ही बसून आम्ही थारले एक विरोधी म्हणजे जे सरकारी पक्षांत किंवा त्याचे घटक असलेल्यांकडे आम्ही तडजोड परत म्हणतात की ना थरले समजा समजा कोणतरी जे का मेळ ना आणि तो हरवून मागतो दा ते जाऊचे नाईक माइंडेड झाले जसे आय कशा म्हणाले सुरुवात करताना की आम्ही सगळे मतदारसंघ लढयतले पेड्या आयल्यानंतर म्हटलं चारही लढयतले जेव्हा हा पेडणे डेमोक्रेटिक फ्रंटाकडे बसलो तेव्हा आमच्या वाटाघाटी झालं वाटाघाटी झाल्यानंतर फाल्या सपोज इट इज ओपन फॉर ऑल विरोधी पक्षांक अमितान म्हटलं तसे आर जी येऊ शकता काँग्रेस येऊ शकता आप येऊ शकता आणि ह्यांच्याबद्दल सुद्धा जर तसंच जर एक सायझेबल जर उमेदवार असं लोकांमध्ये पण ते एक एक लक्षांत घेवपाक जाय की आम्ही विरोधी पक्षातल्या खंयच्याच उमेदवाराच्या विरोधांना कित्याक तो उमेदवार हांगा जिंकलेला ना हा जिंकल्यात कोण दोन इंडिपेंडंट जिंकल्यात आणि दोन बीजेपी भाजपचे जिंकल्यात बरोबर सो आमचा जो आता ही चळवळ असा ती म्हणजे विपक्ष जो असा विरोधी पक्ष असा त्यांच्या खाच्या विरोधात ना दिसता की बाबा काँग्रेस मोरजी मतदारसंघ इजिली जिंकू शकता वी आर रेडी टू हांवें सांगलां सांगला न मुवमेंटाचेर आम्ही अपक्ष म्हणजे इंडपेंडंट सिंबॉल मेळटले सो त्याचे जर डिफिकल्टीज जर दिसता आता गोवा फॉरवर्ड आर जी पी आम आदमीचे काम चालू असा सो चार मतदार आसा न्ही आमचो एम कितें आसा आमचो एम असा फक्त जी पेडण्याचेर विविध प्रकल्पाच्या माध्यमांतल्यान जी रावी जी आसा असा पण खंय तरी स्टार्ट जावपाक जाय हेचो मेसेज काणकोण पर्यंत आणि मुरगांव तूं सत्तरी पर्यंत पवपास आमचो